डोणगाव उत्तर सोलापूर तालुका येथे आई माता उदो उदोच्या गजरात यल्लम्मा देवीच्या पवित्र यात्रेला भक्तिभावाने आज सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या हजारो भाविकांच्या उपस्थितीने गावातील वातावरण भक्तिमय झाले आहे. देवीच्या चरणी अर्पण केलेल्या श्रद्धेने आणि भक्तीने परिसर गजबजून गेला आहे. दोन दिवस चालणाऱ्या या यात्रेचा अनुभव भक्तांसाठी श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक सौंदर्याचा संगम ठरत असल्याचे मत गावकऱ्यांनी व्यक्त केले. यात्रेच्या पहिल्या दिवशी यल्लमा देवीच्या मूर्तीचा अभिषेक मोठ्या भक्तिभावाने पार पडला. त्यानंतर देवीस पारंपरिक नैवेद्य अर्पण करण्यात आला. यल्लमा देवीच्या पालखीचा छबिना संपूर्ण गावात काढण्यात आला. या प्रसंगी भाविकांच्या यल्लम्मा माता की जय, आई माता उदो उदो अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये पारंपरिक लोकगीते सादर करण्यात येतात. त्याला पारंपरिक वाद्यांच्या सुरेल संगतीने अधिक रंगत येते. या कार्यक्रमांनी गावातील वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण बनत असल्याचे भाविकांनी सांगितले.
कमिटी सालाबादाप्रमाणे प्रत्येक वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या गावची यल्लमा देवीची जत्रा असते आणि दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात ही जत्रा भरते. खूप दूरदूरून भाविक लोक येतात. मुंबई, पुणे, महाराष्ट्रातून, असंख्य महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक लोक येतात. हे खूप श्रद्धेचं ठिकाण आहे. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाला पावणारी ही देवी आहे. त्यामुळं ह्या देवीचं महात्म्य खूप मोठं आहे आणि प- प्रत्येकाला ही देवी मनापासून पावते. त्यामुळे लोकांची खूप मोठी श्रद्धा आहे. आणि साधारणतः एक साठ वर्षापासून ही आमची परंपरा आहे. विजापूरवरून मानाची फुलं येतात आणि ती देवीला अर्पण केली जातात. साधारणतः दोन दिवसाचा आपला उपक्रम असतो. पहिल्या दिवशी फुलाचा आणि नैवेद्याचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किचचा कार्यक्रम असतो आणि आपली जत्रा संपन्न होते आणि त्याच्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येतो. आपल्या डोणगाव पंचक्रोशीमध्ये ह्या जत्रेचं खूप मोठं महत्त्व आहे. खूप दूर दूरून लोक येतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा साजरी होते. त्याच्यामुळं गावकऱ्यांचा खूप मोठा प्रतिसाद असतो, पोलीस प्रशासनाचं खूप मोठं सहकार्य असतं. आणि आत्ता जे तुम्ही कौतुक केलं सर आमचं, की खरंच तुम्ही यंत्रणा खूप चांगली लावता, हे श्रेय आमचं एकट्याचं नाहीये. त्यासाठी पूर्ण गावकरी, पोलीस बांधव आणि आमच्या मंडळाचे जे काही सहकार्य आहेत त्या सर्वांचा परिश्रम या ठिकाणी असतं आणि या सगळ्यांच्या परिश्रमाने ही जत्रा खूप मोठ्या उत्साहात पार पडते.
जे काय आजचा कार्यक्रम सकाळी पहाटे सकाळी पहाटे चार वाजता अभिषेकाचा कार्यक्रम असतो. नंतर विजा विजापूरहून फुलं येते,
सगळंच उडवू नका म्हणून.
कमीत कमी चाळीस पन्नास लोक विजापूरवरून नवसाचे फुलं आणतात. नंतर फुलं अर्पण झाले, नंतर नैवेद्याचा कार्यक्रम होतो आणि गावकरी आणि बाहेरून बरेच लोक येतात. कर्नाटक, मुंबई, पुणा बरेच बऱ्यातून लोक या ठिकाणी हजर होते. तरी ही देवी आपली जागृत देवस्थान आहे. डोणगावमध्ये एकच यात्रा आहे, तरी गावकऱ्यांसुद्धा भरपूर आपल्याला यात आपल्याला सहभाग मिळतो. गाव गावकरी सुद्धा आपल्याला सहकार्य करतात. गावातील लहान थोर यात्रा म्हणजे सगळे उत्सुक असतात. म्हणून म्हणायचं जे काय आपल्या गावची यात्रा आहे फक्त दोन दिवसाचीच आहे, पण यात्रा अशी शोभा वाढती वाढवण्यासाठी सगळे उत्सुक असतात. आमचे काय भक्त मंडळी यात्रा यात्रेत अगदी उत्सवाने येऊन आपला कार्यक्रम पार पाडते आहे. आणि पहिल्या दिवशी नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी रात्री छबिना आठ वाजता, ज्या दिवशी नैवेद्याचा कार्यक्रम असेल त्याच्या रात्री आठ वाजता छबिना आणि मन मनोरंजनाचा कार्यक्रम रात्रभर असतो. नंतर दुसऱ्या दिवशी मोती बांधण्याचा कार्यक्रम, जनजोगतेचा कार्यक्रम, जे काय लांबून लांबून आपले नवस करते, जे काय मोती बांधते असे नवसाचे कार्यक्रम दुसऱ्या सुद्धा मोती बांधून जे काय भाविक भक्त या ठिकाणी येते मोती बांधण्याचा कार्यक्रम असतो. नंतर परत सकाळी शबीना निघतो गावातून, पूर्ण गावामध्ये शबीना फिरतो. गावातून फिरून आल्यानंतर दांडा गोंडा घेऊन, हार दांडा घेऊन गावातून शबीना येतो. नंतर या ठिकाणी आपण वाण वाटण्याचा कार्यक्रम होऊन अग्निकीच होम अग्निकिचचा कार्यक्रम पार पडतो. आणि नंतर अग्निहोम झाल्यानंतर महाप्रसाद महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडतो. आणि सगळं आपले गावातील आलेले भाविक सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य करून यात्रा शोभा वाढवते आणि मोठ्या उत्साहाने मोठ्या संख्येनं कमीत कमी दहा ते पंधरा दहा ते पंधरा हजार लोक आपल्या डोणगावमध्ये उपस्थित राहते. तरी हे जर यात्रा जर बाहेर मैदानात असती तर यात्रा खूप मोठी झाली असती, पण या जाग या जागे अभावीमुळं लोक घराघरात कानाकोपऱ्यात बसून आपले राहते. हे जर यात्रा मैदानात असती तर आपल्याला कमी पंधरा ते वीस हजार संख्येनं ही यात्रा आपल्याला दिसून आली असती. तर डोणगावची यात्रा म्हणजे साधी नाही, फक्त घराघरात आणि आपल्या जाग्या अभावीमुळे हे जागा यात्रा कमी वाटते, पण यात्रा कमी नाही. लांबून भाविक येते, मुंबई, पुणा, कर्नाटक सगळे अठरा पगड जातीचे लोक या ठिकाणी यात्रेत येतात आणि यात्रेला शोभा वाढवते. मी आमची ही आमची ही पिढी म्हणजे माझी तिसरी पिढी, माझे आजोबा यल्लाप्पा पुजारी, माझे वडील माझे वडील बाबू पुजारी, माझे आजोबा यल्लाबा पुजारी आणि माझे बाबू पुजारी वडील, तसेच माझे भाऊ बाळू पुजारी, त्यांच्या गादी चालवायला किशोर पुजारी आहे. तरी आता आमची आता सध्या तिसरी पिढी चालू आहे. तरी सर्व भक्तांचा आम्हाला सहकार्य आहे, सहकार्य आहे आणि सगळ्याचा आणि आमचा आमचा सुद्धा त्या भक्तावर आशीर्वाद आहे. मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होऊन यात्रेला शोभा वाढवते आणि यात्रेला शोभा आणतात, म्हणून मी यांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि परशुराम पुजारी या नात्यानं सगळ्यांना आशीर्वाद देतो. हरिमान का धन्यवाद. धन्यवाद. काय असतो ज्या टायमाला यल्लमा देवीला जमनाग्नीनं जे काही त्रास दिला तो अग्नीतून जशी गेल्याशिवाय मला तुझं तुझं देव पण करणार नाही, म्हणून यल्लमा देवीला अग्नीला गेल्याशिवाय जमदग्नी ऋषीनं त्याचं सत्व पाहिल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्याला देवीला खिचत नाही अग्नीत मला येऊन दाखव, म्हणून या ठिकाणी अग्नी यल्लमा जशी देवी जाती त्याप्रमाणे अग्नी होम किचत आहे, नियम आहे, म्हणून हे किच हा आपला त्या प्रकारे होतो.
किती किती पुजारी अग्नीतून?
अग्नीतून या ठिकाणी आमचे फक्त दोन पुजारी जाते, परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी. पारंपरिक पहिले म्हणजे आमचे आजोबा जात होते, माझे वडील जात होते, माझे भाऊ जात होते, भावाच्या माघारी किशोर जाधव हे आता जाते. आता उद्या सुद्धा आम्ही दोघं जाणार आहे. आणि ही जी यात्रा आहे मोठ्या संख्येनं भक्त लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहून शोभा वाढवली आणि असंच शोभा वाढवावी असं पुजाऱ्याचे सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.